पळाला त्याला
ताई
माझी गाडी ठोकलीस ना?
तो असा अर्धा उघडा आहे.
असा उघडा तू कुठे चालला होतास? हे मनसे, तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे? शिवसेनावाला आहे?
मनसे.
मनसे मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना?
त्यांच्या गाडीला.
मी कोण आहे?
अरे तर माझा बाप ना भेंचो महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे?
हा.
कोण, मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे काय भेंचो, तू पैसे घे निघ.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का तू?
चला ठाण्याला.
माझ्या गाडीला का ठोकलंस?
ताई, माफ करा ना.
मग तू आता बोललास माझा बाप कोण आहे, मला भेंचोत बोललास.
अरे ताई, मी तुम्हाला भेंचोत नाही बोललो यार.
अरे मी थोडासा परप्रांती लोकांना साथ दिला तर काल दोनशे लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस. तुम्हाला माफी नकोय.
ताई, माफ करा ना.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
काय पाहिजे ताई? सॉरी, चुकी झाली.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय? दारू पिऊन गाडी का? अरे चल ठीक आहे, तू माझ्या गाडीला ठोकलंस, कोणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन नेलं असतं तर?
हो बा, चुकी झाली ना ताई.
म्हणजे तू कुठे जाऊ?
हा तर जा तू. उद्या ये. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक काम कर.
हा बेवडा कुठला माझ्या ओळखीचा? हे येडा मला ठोकलंय, मला भेंचोत बोलतोय, बोलतोय माझा बाप कोण आहे, राज ठाकरेच्या घरी जा आणि पैसे घे.
अरे राज ठाकरेच्या घरी नको जाऊ दे ताई.
माझा बाप हा आहे.
अरे मॅडम, एक मिनिट.
राज ठाकरेच्या घरी नको जाऊ.
मॅडम, एक मिनिट, एक मिनिट.
उद्या जा ठाण्याला जा.
हा हा ओके, तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला दारू पिऊन?
जावेदचे कोण आहे विचार आणि तो माझा बाप आहे. हा, मग जा. अरे ताई, तू जा ना.
हे पाठीमागे उभा राहा, चल पाठीमागे उभा राहा.
ड्रायव्हिंग करतोय तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
अरे इसके बहन पैसे दे दूंगा.
ए दीडशे खाली मध्ये असेल कोण पण तू.
तिला पोलीस स्टेशनला ना.
अरे काय घेणार भाई, बघून घे माझं काय करतात.
ए हा.
तुम्हाला शिव्या देतोय.
शिव्या दिले.
मग काय करतोय?
काय बोललो?
बेंचच बोलतोय, काय बोलतोय?
काय बोललो? मला पोलीस स्टेशनमध्ये या, माझं काय बघतात बघू.